नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रानात आलोय बघा. अं, राहिलेली ज्वारी काढली. आता मम्मी आमचे एक ज्वारीचं कणस काटते. आता मला आईने लावलं या आळ्याच्या मोपायला. ही आळ्याच्या पहिला मोपतो, नाहीतर मला आई खवळते. चला, आता मी काय करणार आहे, अं, ही एक ही एक आळ्याशी लक्षात ठेवायची. एक एक
जय श्रीराम.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस. आय चौतीस आळाशा भरले बघ, चौतीस. हा चौतीस आहेत, थर थर्टी फोर. हा हम्म. बघा मित्रांनो, इथं आमची मम्मी कणस खोडीते, सॉरी काट काटीते. हो का, असं क- अशी कणस काटून टाकावं लागते. तर अं, मग मग मित्रांनो काय करायचं, ही कणस का काटली का मग ह्याला उन्हात वाळून द्यावं लागतं. तर उन्हात वाळून दिलं का मग चांगली अं, कणस अं, चांगली वाळली का मग जरा कसं जरा दात कडक लागलं का मग चांगलं काय असतं ती ज्वारी करता वेळेस आधी सगळी कणसं गोळा करायची. तर तळवट घ्यायचं तर हातरायचं, तेव्हा सगळी कणसं गोळा करायची. मग त्याला एक असं ढिगारा करूनच वाळवायची. मग पुन्हा मशीन आली का मशीनमध्ये टाकून ज्वारी करून घ्यायची. मग ते- तोंड बांधून ठिक्याला तोंड बांधून मग ती जी ज्वारी केलेली ग- घरी न्यायची. तर मित्रांनो, आणि काय आमची ज्वारी केली नाही आता, अनेक तर अनेक काम चालू आहे रानातलं. बघा मित्रांनो, आता आमची मम्मी अं, क- ज्वारीची कणसं काटते. बघा आमचे आमचे कणसं बघा ना कसे आहेत मित्रांनो, हो का.
असे कणीस आहे बघा मित्रांनो. हो का, ही एक मग मी तर काटे ते कणस. हो का, कशी ज्वारी भरली बघा कणसात, एकच नंबर. बघा कशी ज्वारी भरली, कशी पांढरी शिपट आहे बघा. मी गेल्या व्हिडिओमध्ये बी दाखवलं होतं बघा, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल बघितला असेल तर चांगला व्हायरल व्हायला लागलाय. मी आलो शेतात ज्वारी काढायला, तो व्हिडिओ टाकलाय लव तो यूट्यूब चॅनललाच आहे. बघा मित्रांनो, आम्ही सकाळून येऊन ज्वारी किती किती काढली बघा मित्रांनो. ज्वारी कुठं होती का आपण आलो तेव्हा? होय बघा मित्रांनो, जर सकाळी आम्ही आलतो तर ज्वारी हित होती. आम्ही ज्वारी हितनी चालू केली का नाही, पर इथे हिरीपशी केली. बघा मित्रांनो, आमची जुनी हिर हिर दाखवतो तुम्हाला कशी आमची जुनी विहीर आहे. पहिली पाणी होतं पण आता ते बुजली विहीर आमची. हा नाही, लांबनं दाखवतो विहीर. बघा मित्रांनो, अडचणी जरा गवत आहे हिरीच्या हिरीच्या कडेने, मग तुम्हाला लांबनं दाखवतो ज विहीर आमची. बघा चला दाखवतो. म्हणलं नवीन नवीन कितीतरी काय तर तुमच्यापर्यंत दाखवतो म्हणलं ब्लॉग. तर माझा होता असं माझा घसा बसला मित्रांनो, मला बी निळ अमरीश पुरीचा आवाजाची मेकरी मला तुमच्यापर्यंत पोचवायची. तो बी व्हिडिओ लवकरच येईन यूट्यूबला. तर मित्र हो का तुम्हाला दाखवतो. हो का मित्रांनो, अशी सरपणाची व्यवस्था करावी लागते हो. हो का, हेच तिकडं असं राहणे आमचं. हो का मित्रांनो, विहीर आहे आमच्या काही जुनी विहीर. तुम्हाला पलीकडल्या साईड साईड कोण जाऊन दाखवतो जुनी विहीर आहे हे. बघा सा सामायिक विहीर आहे. सामायिक म्हणजे सगळ्याची, म्हणजे जिथं जेवढी राहणार आहेत का इथं सगळ्यांना ह्या विहिरीतलं पाणी येत होतं. म्हणजे बघा असं कांदा कांदा म्हणा, कांदा केलं तर कांद्याला पाणी लागतं, ज्वारी केली तर ज्वारीला पाणी लागतं. मग सगळं उत उत्पादन केलं का सगळ्याला लागतंय. का कांद्याला तर भरपूर पाणी द्यावं लागतं, कारण कांदा येत नाही ना, त्याला फवारणी असते कांद्याला, कट कीटकनाशक सगळं तणनाशक सगळं फवारावं लागते कांद्याला, मग कांदा येतो. तसेच ज्वारीला दाऱ्यावर यावं लागतं, पाणी द्यावं लागतं, पाट करावं लागतं, तर रात्रभर खा काम करावं लागतं, ज्वारीला पाणी द्यावं लागतं, मग ज्वारी येते. मग तिथनं पा एकदा ज्वारी पेरली मग तिथं पाच महिन्याने ज्वारी काढायची. मग अशी पिवळी अवघा अशी मागं ज्वारी होती, मग तशी आली की ज्वारी काढायची. बघा अशी आमची विहीर आहे बघा रानातली. हो का, पहिलं आता फिज्यात पाणी होतं, आता पाणी नाही, आता पार सगळे बुजली बघा. हो का, ही हे तो लय मोठा ढीग होता हिरीचा, लय मोठा. जेसीबीने काय केलं जरा हे केले.
हो का, जरा आईचं नाही मी जाऊन दाखवतो बघा. हो का, आणि थोडा ख खड्डा राहिलाय, हे बी खड्डा बुजायचा आहे, कारण की आमचे जिथं जे रान गुंतलंय का ते बी आमच्या इथं लेवल करायची. ह्याचं बी लवकर तर माझी सावली दिसत असेल मी शूट करताना. हो का, हे असं बघा इथं गावात आहे आणि असं ऊन आहे बघा. आम्ही शेतकरी माणसे शेत शेतीत दिवसभर क काम काम करावं लागतं, ती ज्वारी काढावं लागते बघा. नेटकं ज्वारी झालते, तुम्हाला हात दाखवणार होतो पण चिक आमची ज्वारी एव एवढा चिकटाय का नाही मित्रांनो. मोबाईलच्या स्क्रीनला जर हात लावला का मोबाईलच्या स्क्रीनला तरी मोबाईलची स्क्रीन चिकाट चिकाट होते, म्हणून मी काय सारखं टच चलत नाही, स्क्रीन टच चलत नाही मोबाईलची, म्हणून काय दाखवत नाही. हो का मित्रांनो, आता मी जरा आंब्याखाली जाणार आहे जरा सावलीला. मग मी काय मग उद्या बी उद्या बी यायचंच आहे, उद्या बी यायचंच आहे इथं रानात, रानातच यायचं आहे इथं का राहिलेली कणसं काटायला. चला दाखवा म्हणलं तुम्हाला ब्लॉगमध्ये, तर लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ जर नवीन जर कोण बघत असेल please like and subscribe me and YouTube channel and support me mister Akshay bro YouTube channel. हो का आहे, मी जातो मग तिकडं काढतो की शू शूट संपल्यावर मी बाटली घेऊन जातो. तर राहून दे बाटली इथं, मी येतो वर दाख दाखवून आलो माझ्या यूट्यूब फॅमिलीला. मित्रांनो डेली ब्लॉग घेत असतो, नवीन नवीन काहीतरी घेऊन घेऊन येत असतो तुमच्यापर्यंत. हो का, अशी कणसं का काटून टाकलेत आमच्या आईने. एकदम बाहेर रानात रानात यायचं म्हणलं का रानात काम करायला एकच नंबर सीन आहे बघा मित्रांनो. आवर्जून कमी कोणी बी यायचं काम करायला रानातल्या. मला तर एवढं आवडतं का ना रानात काम करायला, मी कुठल्या गोष्टीत लाजत नाही, कोणची बी असू द्या काम करायला मी लाजत नाही, ऑन टाईम काम करतो. ह्याच्या आधी भलतंच काम केलं रानात, मी कुठं बी काम केलेलंच आहे. असं मी माझी स्टोरी सांगायची म्हणलं का माझी लाईफ बस येऊ कसा कसं काम करतो काय करतो मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मी शॉ शॉर्टकटमध्ये स्टोरी सांगतो तुम्हाला मी यूट्यूबवरती. साधा हात ट्रायपोड आणला नाही, काय नाही, गेबल नाही, काय नाही, काय नाही, मोबाईल शूट करतोय. मला हात दाखवणार होतो. चला सावलीला यायचं, लय ऊन लागतंय मरणाचं. आता शिक तर सुगी झाली, सुगी पाच महिन्यानंतर सुगी असते, त्यात त्यानंतर ज्वारी काढायची मित्रांनो. हा काय वाटतंय भारी हे आमची राणा अशी. मित्रांनो एकच मिनिट हा, ब्राईटनेस मला फुल करून द्या.
फुलंच आहे बघा. इथं तिकडं माणसं जेव्हा ज्वारी काढतात बघा राहिलेली. रोज मी दाखवतो हो का. तिकडे बी चालू आहे ज्वारी काढायला. आमचं तर फायनली आता एंडिंग झाले हो का मित्रांनो. हो का, इकडं वर बी होती ज्वारी, वरची बी काढली, आता खाली ज्वारी होती, खालची बी ज्वारी काढली. आता राहिले ज्वारी ज्वारी गोळा करायची आणि मशीननी करून घ्यायची. म्हणजे किती किती ज्वारी होती त्या टायमिंगला बी मी शूट करणार आहे. व्हिडिओ बी लवकरच येईल तो बी यूट्यूब चॅनलला, त्याचं बी शूट करणार आहे. तुमच्यासाठी नवीन नवीन घेऊन येत असते यूट्यूब चॅनलवरती. चला मित्रांनो, आता मला ऑफिसला जायचं, एडिट एडिटिंग करायचं आहे. हा ब्लॉग एडिट केल्यानंतर त्याचं थंबनेल करायचं आहे, थंबनेल करतो आणि उद्या अपलोड करून टाकतो हा व्हिडिओ. लवकर तुमच्या भेटेल तो व्हिडिओ. आणि like and subscribe me and YouTube channel mister Akshay bro आणि enjoy self and thank you watching. चला मित्रांनो, मी ब्लॉग हा व्हिडिओ इथं संपवतो. असे नाही संपवत नाही तर तुम्हाला लास्ट कट दाखवतो बघा मित्रांनो. मी कधी आलो का मित्रांनो, <coughs> मी कधी आलो का विषय आंब्याचे झाड आहेत बघा मित्रांनो. मी कधी आलो ते आंब्याच्या झाडापाशी येतो बघा. आता तर आंबे काय नाही तरी उन्हाळा सीझन चालू येते येते मार्चमध्ये, फेब्रुवारी स हा महिना संपला का मार्चमध्ये आंबे यायला सुरू होती ना. आता ॲक्च्युली काय बाय चान्स नाही तरी आता हे आंब हो का असा तूर आलाय बघा आंब आंब्याच्या झाडाला. असा तूर आला का मग आंबे येतात बघा. असं कुणा कुणाला माहिती आहे का तोवर आल्यावर आंबे, असं जर कुणाला माहीत आहे का जर कमेंट करा. त्याचे शो शॉर्ट आउटमध्ये मी त्याचे कमेंट टाकणार आणि न प्रत्येकाचं मी नाव घेणार आहे ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, हा ब्लॉग ही हा व्हिडिओ इथं संपवतो. असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. चला आता ब्लॉग दहा मिनिटाचा झाला व्हिडिओ. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा बाय. एवढं दाखवायचं होतं आणि नाही आणि ज्वारी करताना मी दाखवणार आहे आणि ज्वारी गोळा करताना मी दाखवणार आहे मी व्हिडिओ ब्लॉग व्हिडिओ एंडपर्यंत. चला मित्रांनो, ब्लॉग हा इथे एंड करतो. असे नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटतो, तर पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.